नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील उमराणे येथील श्री रामेश्वर खासगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांची कोट्यवधी रुपयांची थकबाकी अडकली असून या रकमेच्या वसुलीसाठी संतप्त शेतकऱ्यांनी पणन विभागाच्या उपसंचालक अलका पवार आणि त्यांच्या पथकाला घेराव घालत ठिय्या आंदोलन छेडले. या आंदोलनामुळे काही काळ बाजार समिती परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. शेतकऱ्यांनी आरोप केला की व्यापाऱ्यांकडे असलेली थकबाकी मागण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांना शिवीगाळ, अरेरावी सहन करावी लागत आहे. काही प्रकरणांमध्ये तर मयत झालेल्या व्यापाऱ्यांच्या सहीचे धनादेश देत फसवणूक केल्याचे प्रकारही उघड आहे. या प्रकारामुळे अनेक शेतकऱ्यांचे लग्न, शिक्षण, वैद्यकीय उपचार यांसारख्या अत्यावश्यक गरजा रखडल्या आहेत. काही कुटुंबांना पैशाअभावी जीव गमवावा लागल्याचेही दुःखद प्रकार उघडकीस आले आहेत. याच पार्श्वभूमीवर पणन विभागाच्या समितीने रामेश्वर बाजार समितीला भेट देण्याची माहिती मिळताच शेकडो कांदा उत्पादक शेतकरी कार्यालयासमोर एकवटले. त्यांनी आपल्या थकबाकीच्या पावत्या दाखवून न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. पणन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या शेतकऱ्यांची माहिती नोंदवून थकबाकी वसुलीची कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले. यावेळी काही कांदा व्यापाऱ्यांनीही आपली बाजू मांडली. शासनाने शेतकऱ्यांना अधिक स्पर्धात्मक दर, चांगल्या सुविधा व पारदर्शक व्यवहार मिळावेत यासाठी खासगी बाजार समित्यांना परवानगी दिली. मात्र या बाजार समित्यांमध्ये जर शेतकऱ्यांचे हक्काचे पैसेच अडकले आणि त्यांची फसवणूक होत असेल तर अशा समित्यांची विश्वासार्हता धोक्यात आली आहे, असा सवाल संतप्त शेतकऱ्यांनी उपस्थित केला.
टाकायला सुद्धा पैसे राहिले नाहीत. पेरणीचा सीझन आलेला आहे, कोणाच्या पोरांचे ऍडमिशन आहेत तर कोणाचे दवाखान्यात अटकून पडलेले आहेत, तर कोणाची पत्नी मेली तर कोणाचा भाऊ मेला तर कोणाचा बाप मेला. यांना आम्ही आमच्या सगळ्या अडचणी यांच्या समोर मांडून यांना कुठेही यांना दया माया शेतकऱ्याची आली नाही. तर आम्ही आता यांना दोन वेळा रिक्वेस्ट केलं की त्या व्यापाऱ्याला इथे माल खरेदी करू देऊ नका, पण खंडू काका स्वतः त्याला पाठीशी घालतो आणि हे सर्व शेतकऱ्यांचा कशी पाठ लागेल असं प्लॅनिंग काकाचं आहे. आणि मी काकावर वैयक्तिक आरोप करत नाही, तर हे सर्व शेतकरी हे सगळं जे सहा महिने थांबवलं तर हे फक्त खंडू काकांनी थांबवलं, नाही तर आम्ही आमच्या सोयीने गेलो असतो. आतापर्यंत कुठेतरी त्याची प्रोसेस झाली असती, पण काकांनी आम्हाला हो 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 करून तुम्हाला चेक देतो. काही लोकांना चेक दिले तर आम्हाला दहा वीस लोकांना चेक दिले नाही. आम्ही चेक घ्यायला गेलो तर ह्या जे म्हणणे आम
अं, तुमचे पैसे बाकी असून काय अडचण येतात आणि तुमची काय मागणी?
साहेब, आमचे पाच महिन्यापासून पैसे बाकी आहेत, पाच सहा महिने झाले, एक रुपया न देता इतक्या उडवाउडीचे उत्तर दिले. आम्ही जाताना गेट लावून घेणे सगळं काही केलं, ते परत मार्केट कमिटीमध्ये येऊन पण ते काहीच कुठलं हे करत नाही. आमच्या मुलांच्या आता शाळाची फी भरण्याची वेळ आली, तर मुलं शिकवायचे कसे? सरकारने कुठेतरी शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. तर या लक्ष देऊन पैसे काढून देण्याचा प्रयत्न करावा. व सर्वस्व मार्केट कमिटी जबाबदार आहे.
कोणी व्यापारी नसून आम्ही व्यापारीला कोणालाच ओळखत नाही, मार्केट कमिटीला ओळखतो. मार्केट कमिटीने आमचे पैसे दिले पाहिजे. आम्हाला कोण आहे व्यापारी काय माहिती. मार्केट कमिटी सांगत होती जा तिथं टाकून या माल, पावती देतो. त्यांनी पावती दिल्या, त्या पावत्या चार दिवसात पुसल्या गेल्या. इतकं भयानक परिस्थिती, यांनी लक्ष देऊन यांनी विचार करून पावत्या सुद्धा दिल्या नाही, पुसल्या गेल्या पाहिजे अशी यांची म्हणजे हे होती की यांना कुठेच प्रूफ ठेवायचा नाही, असं प्रूफ राहिला नाही. तर मला हा चेक दिला आहे, तर या चेकवरती सहा महिन्याची तारीख टाकून दिली. बघा, सहा महिन्याची तारीख असून सुद्धा आणि काय या उपयोग या चेकचा. आता हा चेक जर दिला तर शेतकऱ्यांनी लक्ष दिलं, बँकेत गेलं तर ही खाता बंद आहे, परंतु या मृत व्यक्तीच्या नावाचा चेक दिला. आम्ही कोणाकडे आता माग दाद मागायचा? इथं आम्ही जोपर्यंत आता आम्हाला पैसे मिळत नाही, आमच्या अपेक्षा हेच आहे की मार्केट कमिटीने गेटवर उभं राहून मार्केट बंद करावी व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सर्व शेतकऱ्यांनी लढा द्यावा.
शेतकरी संघटनेचा शेतकऱ्यांचे पैसे करा.
मार्केट बंद द्यावा. मी सदर शेतकरी किरण बिरारी म्हणून आहे, किरण प्रकाश बिरारी माझं नाव आहे, मी कल्याणाचा शेतकरी आहे. जर आता हे पैसे मिळाले नाही तर आम्हाला आत्महत्या करण्याची वेळ नाही. एक आमच्या इथं एका भावाची बिरारी म्हणून आहे, भाऊ आहे माझा, माझ्या भावाची पत्नी पैसे नसल्यामुळे मेली, मृत पावली, तो सुद्धा इथे जवळ आहे. दाखव काका इकडे या समोर व तुम्ही इथून.
तर मला एक सांगा की चेक बद्दल कशा पद्धतीने बोलता?
आम्ही सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर पर्यंत कांदे विक्री केलेले उन्हाळी कांद्याचे. रामेश्वर बाजार समितीत सदर व्यापारी पांडुरंग शेठ देवरे यांच्याकडे आम्ही कांदा विक्री केलेला असताना आम्ही वारंवार पैशांची मागणी करत असताना ती व्यक्ती आता हयात नसताना त्यांच्या मागील त्यांच्या बंधूंनी व त्यांचे सहकारी हेमंत मोरे यांनी आम्हाला त्यांचे स्वतः पांडुरंग देवरे यांचे हयात असलेले बँकेचे अकाउंट दोन हजार बावीस पासून नाशिक मर्चंट बँकेचे बंद खाते असलेले चेक त्यांनी आम्हाला शेतकऱ्यांना दिलेले आहे. तर ती सदर ही आमच्या सर्व शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे और हे खातं पण दोन हजार बावीस पासून बंद झालेले खात्याचे पैशांची त्यांनी चेक वाटप केलेली आहे.
असे किती चेक दिले?
असे साधारण तीन ते चार चेक नाशिक मर्चंटचे आहेत और इतर चेक कोटक महिंद्रा बँकेचे आहेत.
इतर असतात त्या शेतकऱ्यांना पण काय नाव काय नाव नाव का?
हे बघा, बरंच माझं नाव माझ्या वडिलांच्या नावाने कांदे विकलेले आहेत, पोपट नामदेव बागुल, मी त्यांचा चिरंजीव दिगंबर पोपट बागुल. स्वतः माझे ह्या मार्केटमध्ये चार लाख दहा हजार रुपये घेणे असून सदर व्यापाऱ्याकडे आम्हाला आम्ही उन्हाळी कांदे विक्री केलेली असून आम्हाला एक रुपयाचा चेक सुद्धा नाही आणि रोख रक्कम पण दिलेली नाही अजून.
दादा, सहा महिन्यापासून पैसे बाकी होते आमचे.
तर उपचारादर म्हणजे माझ्या पत्नीला ब्रेन स्ट्रोक झाला, कारण तिने खूप विचार करून घेतला आणि कुटुंबिक वाद झाले थोडे. त्याच्यात तिने विचार केला की आपलं कसं होईल. माझं तीन एकर क्षेत्र आत्ता मी गहाण ठेवले आणि आत्ता माझे दोन मुलं आहेत आणि एक पत पत्नी होती, ती वारली. संजय वराडेकडं हॉस्पिटलला दवाखान्यात ॲडमिट केलेलं होतं.
का बरं या- कशामुळे वाढलं ते?
तर हा यांनी तिने खूप विचार केला. या मार्केटकडे आमचे पैसे घेणे होते पाच लाख रुपये. सहा महिन्यापासनं हेरजरा मारत होतो, पण त्यांनी मनावर घेतलेलं नाही, पैसेच मिळाले नाही आम्हाला. देतो देतो असं करून स- आतापर्यंत लोटून आणलं, पण आता लोटणं हे मुश्किल आहे दादा. आणि दिलेच नाही तर मी आत्महत्याच करेन. माझ्या पुढं पण कोण नाही, मागं पण कोण नाही. माझा संसार हा उद्ध्वस्त झाला आहे, उद्ध्वस्त झाला आहे एकदम, काहीच नाही मला.
काय नाव दादा?
मनोहर लक्ष्मण बिरारी.
हां, आज तपासणीसाठीच रामेश्वर मार्केटमध्ये आम्ही उपस्थित राहिलो होतो. सर्व कामकाजाची तपासणी केली. त्यानंतर काही शेतकऱ्यांनी आम्हाला भेटण्यासाठी इच्छुक आहे असा निरोप दिला. आम्ही त्यांना भेटलो, त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या समजून घेतल्या आणि त्यांचं जे काही म्हणणं आहे त्यानुसार त्यांना त्यांचे जे काही अर्ज असतील त्याच्या पावत्यासह किंवा ते जे काही प्रूफ असतील त्यांच्यासोबत ते त्यांनी यार ऑफिसला द्यावेत, आमच्या ऑफिसला द्यावेत आणि बाजारच्या ऑफिसला पण द्यावेत आणि त्यानंतर त्याची शहानिशा करून त्यावर योग्य तो निर्णय घेतला जाईल आणि ही जी काही गोष्ट आहे याचा अहवाल आम्ही पणन संचालनालयाला सादर करू.
मॅम, मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे, शेतकऱ्यांचा रोष आहे आणि त्यांना ती रक्कम परतवण्यासाठी काय प्रक्रिया असेल?
हे पहिला त्यांच्याकडून किती रक्कम थकीत आहे त्याचे अर्ज आणि त्या थकीत असलेल्या रकमांचे पुरावे घेतले जातील आणि त्याची शहानिशा करून त्यानंतर मग ट्रेडर्स जे कोण असतील, ट्रेडर्स, बाजार समिती आणि शासन हे तिघं एकत्र बसून त्यावर निर्णय घेतील.
जे असं असताना ते संबंधित व्यापाऱ्यांची खरेदी सुरूच आहे असं सांगितलं.
नाही, खरेदी सुरू असल्याचं दिसून येत नाही. आम्ही मार्केटचं रजिस्टर चेक केलं, त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं लायसन्स नूतनीकरण केलेलं नाही. तो वैयक्तिक व्यापारी कुठेही खरेदी करतोय असं दिसून येत नाही.
Thank you.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.